कोई नहीं, कोई नहीं,
कोई खराब नहीं हुआ, बस मौसम के कारण उतारना पड़ा।
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नुकताच मृत्यू झालेला आहे. अशातच अजून एका मंत्र्याचा हेलिकॉप्टरचा अपघात झाला. त्या मंत्र्याचे हेलिकॉप्टरचे Emergency लँडिंग एका धानाच्या उभ्या पिकात शेतामध्ये करावं लागले आणि तो मंत्री त्या अपघातात बालबाल बचावला आहे. मित्रांनो, भारतात अनेक उद्योजक तसेच मोजक्या सेलिब्रिटींकडे प्रायव्हेट जेट आहेत. भारतात अनेक श्रीमंत राजकीय नेते मंडळी असली तरी फक्त एकाकडे स्वतःचे प्रायव्हेट विमान आहे. स्वतःच्या मालकीचे प्रायव्हेट विमान आणि हेलिकॉप्टर असलेला भारतातील एकमेव राजकीय नेता कोण, तर तो आहे मित्रांनो बृजभूषण शरण सिंग. बृजभूषण शरण सिंग हे भाजपचे नेते असून बृजभूषण यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये राजकारणात प्रवेश केला. बृजभूषण सलग सहा वेळा खासदार राहिले आहेत. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष आणि भाजपचे एक शक्तिशाली खासदार आहेत. कुबेराला लाजवेल इतकी अफाट संपत्ती या नेत्याकडे आहे. त्यामुळे त्यांच्याकडे स्वतःचे प्रायव्हेट जेट आणि हेलिकॉप्टर आहे. पण या हेलिकॉप्टरचा प्रवास या नेत्याच्या जीवावर बेतला आहे. अचानक हेलिकॉप्टर चालकाचे त्या हेलिकॉप्टरवरील नियंत्रण सुटले. हेलिकॉप्टरमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला हे ओळखून सन त्या हेलिकॉप्टर चालकाने प्रसंगावधान राखत हेलिकॉप्टर थेट धानाच्या उभ्या पिकात असलेल्या शेतामध्ये उतरवले आणि बृजभूषण सिंग आपल्याला आपल्या हेलिकॉप्टरमधून उतरताना दिसत आहेत. खाली धानाचे पीक चेनले गेलेले आहे. त्यानिमित्त तेथील शेतकरी जमलेले आहेत आणि ते विचारत आहे त्यांना की आमचे उभे पीक दाबले गेले. यावर ते म्हणतात, तुमचा जोही खर्च असेल मी तो भरून द्यायला तयार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हे नेते मंडळी कोणत्याही थराला जातात, शेतकऱ्याचं नुकसान भरपाई कोण करून देईल? तर एका दुसऱ्यानं म्हटलेलं आहे, काहीही असो यांचा जीव वाचला ते महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर सबस्क्राईब.